हॅलो एव्हरीवन, मी वंदना विजयकुमार राणे, एक सर्टिफाईड फायनान्शियल ॲडवायझर. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला आपण आर्थिक गुंतवणूक करत असताना आपल्याकडनं चुका होऊ नयेत, कोणत्याही पद्धतीची गडबड होऊ नये, तसेच गुंतवणूक ही आपल्यासाठी कशी यशस्वी होऊ शकते याविषयी थोडीशी माहिती देणार आहे. आपण कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात, कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात याविषयी थोडीशी माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेणे जास्त गरजेचे आहे की आर्थिक गुंतवणूक करत असताना केवळ आर्थिक गुंतवणूक ही तर्कावर नाही तर माणसाच्या वर्तनावर, इतरांच्या वर्तनावर देखील अवलंबून असते. ह्यासाठी आपण स्वतःमधला हा इगो आधी सोडून द्यायला पाहिजे. कधी कधी आपण फार सुशिक्षित आहोत, आपल्याला बाजारातल्या चढ उतार या माहिती आहेत, त्यामुळे बऱ्याचदा आपण असे बघतो की आपण समोरच्याचे बोलणं हे नीट ऐकून न घेण्याचा प्रयत्न करतो व कधी कधी आपल्या फायद्याच्या गोष्टीसुद्धा न समजून घेतल्यामुळे आपले खूप मोठे नुकसान होते. आपण हे समजून घेणे गरजेचे आहे की कधी कधी आपण सुशिक्षित आहोत, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती असल्या तरी देखील आपल्याकडनं काही अभ्यास हा सुटलेला असू शकतो, काही वाचनातल्या गोष्टी आपल्याकडनं राहून गेलेल्या असतील, आपण अपडेट व्यवस्थित झालेलो नसणार आहे. त्यामुळे जर समोरचा आपल्याला काही आर्थिक सल्ले देण्याचा प्रयत्न करत आहे तर ते इग्नोर न करता आपण व्यवस्थित समंजसपणे या गोष्टी समजून घेणं आणि मग निर्णय घेणं हे खूप गरजेचे आहे व त्यावर आपले मत प्रदर्शित करणं हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की आपण बऱ्याचदा लोकांच्या ऐकण्यावर बऱ्याचदा जातो. जसे की आर्थिक निर्णय, कोणी कुठे अमुक तमुक गुंतवणूक केलेली आहे तर आपण देखील दुसऱ्यांना ती गुंतवणूक यशस्वी ठरलेली आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांनी केलेलं आहे, त्यामुळे आपण त्या गोष्टीचा अभ्यास न करता त्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतो. तर अशा गोष्टी देखील आपण टाळायला हव्या आहेत. एखाद्या गोष्टीचा व्यवस्थित अभ्यास केल्याशिवाय फक्त दुसऱ्यांना ती गोष्ट दुसऱ्यांनी केलेली आहे म्हणून आपण आपल्यालाही ती योग्य ठरेल असे न समजता व्यवस्थित या गोष्टींचा अभ्यास करून मग आपण आपल्यासाठी आर्थिक निर्णय घ्यायला हवे. तसेच बऱ्याचदा आपण एखाद्या गोष्टीविषयी आपलं ठाम मत ठरलेलं असतं की ह्याच्यापेक्षा मी पलीकडे जाणार नाही, ह्याच्या अलीकडेही जाणार नाही, अशा गोष्टी सोडून देऊन कधी कधी नफा किंवा नुकसान या दोघांच्या बरोबरीने चालून कधी कधी जेव्हा आपण नुकसान झाले तर अपसेट होऊन जातो व ती गोष्ट करायचंच बंद करतो. तर असे न करता नफा असो म्हणून खूप हुरळून न जाता व नुकसान असेल तरी देखील ती गोष्ट परत ट्राय करायचीच नाही आहे हा विचार सोडून देऊन त्यावर व्यवस्थित अभ्यास करून परत एकदा पुन्हा एकदा ह्या गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचे असते. तसेच आपले माइंडसेट चेंज करून व्यवस्थितरित्या प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्यासाठी अनुभवाने व अभ्यासाने पुढे जायचं, तर भावनेच्या भरामध्ये पुढे जाऊ नका. ह्या गोष्टींकडे लक्ष ठेवा, तर तुमची गुंतवणूक नक्की यशस्वी होईल. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.